महिपतच्या वकिलांनी महिपतला एक अशी आयडिया सांगितली की ज्याच्यामुळे साक्षी लवकरात लवकर जेल बाहेर येऊ शकते. ती आयडिया ऐकल्यानंतर मात्र महिपत जबरदस्त खुश झालाय आणि आता तो वळालाय सायली अर्जुनच्या मागे. त्याने त्याच्या माणसांना पण कामाला लावलंय. आता नक्की तो काय करायचा विचार करतोय ते बघण्यासाठी हा भाग पूर्ण बघा. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन जरूर प्रेस करा. चला मग आता धमाकेदार भाग सुरू करूया. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या सव्वीस ऑगस्टच्या भागाची सुरुवात होते सुभेदारांच्या घरापासून. काल आपण बघितलं होतं की अर्जुनला सायलीचं लहानपणाचं सगळं जाणून घ्यायचं आहे, पण सायलीपेक्षा ते चांगलं कोण सांगू शकेल असं म्हटल्यानंतर त्या डोक्यात एक आयडिया आली असते. तो म्हणतो आपण सायलीला बाहेर घेऊन जाऊ आणि छानपैकी तिला विचारू. त्यामुळे आज तो तिला आग्रह करत असतो की माझ्यासोबत डेटला चल. आणि प्रताप सुद्धा होकार देतो, जा जा एन्जॉय करा. मात्र अस्मिता त्या लक्षात आणून देते प्रतापच्या, डॅड तुम्ही हे काय बोलताय, आपल्याला प्लॅन करायचा ना. अर्जुन पण तिकडून खुणावतो, म्हणजे सायलीला त्रास द्यायचा. मग माझा प्रताप म्हणतो काय बाहेर काय तुमचं, घरामध्ये एवढी कामं पडली, गणपती येत आहेत, त्याची तयारी कोण करणार? मग मात्र अस्मिता सायलीला ओढते आणि अर्जुन तिला ओढत असतो की माझ्यासोबत चल. अस्मिता म्हणते नाही, घरी राहिलं पाहिजे, या अवस्थेत मी काम करणार का? मग मात्र कल्पना मागून ओढते, जाऊ दे त्यांना दोघांना कुठे यायचं ते, कारण सगळी घरातली कामं झाली आहे, थोडीफार उरली ती मी आणि विमल करून घेऊ. मग मात्र सायली जाम खुश होते आणि कल्पनाची जाऊन गालाची पप्पीच घेते. आपण ते बघितलंय प्रभावत. मग सगळे जाम खुश होतात आणि सायली अर्जुन निघायला लागतात. तेव्हा अस्मिता म्हणते का अशी चाललीस का काकूबाई सारखी, जा जा छानपैकी ड्रेस घालून ये जा, म्हणजे माझ्या लोकांनी सुद्धा माझ्या भावाच्या बायकोकडे वळवळून बघितलं पाहिजे असं म्हणते ना म्हणते सायली पण फार खुश होते आणि जाऊन ड्रेस बदलून लगेच ते बाहेर निघतात. तिकडे मात्र महिपतच्या घरी तो वकील आला असतो, जो महिपतला एक आयडिया देतो. तो म्हणतो आपण वरच्या कोर्टामध्ये अपील करू आणि कोर्टामध्ये असं सिद्ध करू की साक्षी मॅडमकडे जो खून झाला विलासचा तो तिने स्वतःच्या बचावाकरता केलाय. म्हणजे त्यांची हाणामारी चालली होती, झटापट चालली होती आणि त्यावेळेस तिला भीती वाटली की विलास मलाच मारेल म्हणून तिने तो खून केला आणि नकळत खून केल्यामुळे कोर्ट पण तिला लवकरात लवकर सोडून देईल. मग महिपत म्हणतो जा जा लगेच कामाला लागा. मग वकील गेल्यानंतर मात्र महिपतचं डोकं आणखी सुपर चालायला लागतो. तो म्हणतो चला एक तर काम भारी होईल, पण ज्याच्यामुळे माझी साक्षी आत गेली त्या अर्जुन सुभेदार आणि त्या बायकोला सोडायचं नाही. तो लगेच त्याच्या माणसांना बोलवतो आणि म्हणतो त्या अर्जुन सुभेदारच्या घरात लक्ष ठेवा, प्रत्येक मेंबर कुठे येतो, काय खातो, काय पितो, सगळी बित्तंबात मान आली पाहिजे. म्हणजे पोपटाची मान पिळली की तिकडे राक्षसाला पण त्रास होतो, असं मला काहीतरी करायचंय. म्हणजे एकशे तेरा टक्के आता अर्जुन सुभेदारचं काही खरं नाही असं महिपत म्हणतो. म्हणजे आता महिपतचा प्लॅन अर्जुन साक्षी सायलीच्या मागे लागण्याचा आहे हे कन्फर्म झालंय.
आणि इकडे घरी मात्र पुन्हा अस्मिता डॅडला आठवण करून देते की आपला प्लॅन पुन्हा सुरू करा, आता आईच्या म्हणजे मम्माच्या मागे लागला तुम्ही. मग तो म्हणतो ठीक आहे ठीक आहे, मी ना असं कल्पनाशी असं भांडतो की तिला माझा राग असेल. तू जातो कल्पना, हे काय चाललं तुझं, तू साक्षी सायलीला बाहेर का पाठवलंस? अगं आपल्या घरात किती तयारी करायची बाकी आहे. अस्मिता पण टेन्शनमध्ये आली बघ तयारीसाठी. मग कल्पना म्हणते ठीक आहे बोलव अस्मिताला. मग ती अस्मिता जवळ आल्यानंतर तिला विचारते का गं आपण कुठली तयारी करतो, कुठला प्रसाद करतो? अस्मिता बिचारी तिला काहीही सांगता येत नाही. मग ती कल्पना कल्पना प्रतापला म्हणते बघा तुमच्या अस्मिताला काही सांगता येत नाही, अहो, तिला काय माहिती काय तयारी करायची, दरवर्षी बिचारी सायलीच ताण घेते, ती तयारी सगळी तयारी करते, आज जाऊ दे थोडं एन्जॉय करू दे ना तिला. मग प्रतिभा सुद्धा फार खुश होते. मग प्रताप म्हणतो अगं तुला कळतंय का कल्पना, तू सायलीचं कौतुक करते, तिच्या बाजूने बोलतेस. ती म्हणते असं काही नाही, दरवेळेस तीच मरमर करते म्हणून मी बोलते बोलते तिला थोडं एन्जॉय करू द्या. मग ते तिघही जाम खुश होतात. मात्र तिकडे मात्र अर्जुन सायली एका गार्डनमध्ये पोहोचतात. छान रोमॅन्टिक क्षण चालू असतात त्यांचे. मग तिथे अर्जुन काय करतो, एका ड्रॉइंग आर्टिस्टकडे त्याची वही घेतो आणि सायली चित्र काढायला लागतो. म्हणजे रोमॅन्टिकपणे असं गाणं बॅकग्राऊंड चालू असतं, त्यांचे एन्जॉय चालू असतो. आणि मित्रांनो या क्षणी ह्या मोडवर, ह्या रोमॅन्टिक मोडवर हा भाग संपतोय. म्हणजे आजच्या भागात आपण बघितलं की हळूहळू कुठेतरी कल्पना सुद्धा आता सायलीचं प्रेम वाटायला लागले. पण तिकडे मात्र महिपत अर्जुन सायलीबद्दल डेंजरस प्लॅन करतोय. म्हणजे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला काहीतरी धक्कादायक जरूर बघायला भेटणार आहे. कारण उद्याच्या भागामध्ये आपण बघितलं असेल प्रोमो तर सायलीला लहानपणीचं आठवतंय आणि ते जोरात किंचाळते आई म्हणून. आता बघूया पुढे काय होतं ते, पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला आजच्या भागात काय आवडलं ते कमेंटद्वारे जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करून भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काळजी घ्या.